आपल्या नवरात्र उत्सवाची सुरुवात घटस्थापना 22 सप्टेंबर 2025 सोमवार. तर घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 6 वाजून 9 मिनिटांपासून ते सकाळी 8 वाजून 6 मिनिटांपर्यंत आहे. यावेळेत तुम्ही घटस्थापना करू शकता. तसेच अभिजित मुहूर्त हा 11 वाजून 49 मिनिटे ते 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत आहे. या दोन्हीपैकी कोणत्याही शुभ मुहूर्तावर तुम्ही घटस्थापना करू शकता. जर तुम्हाला सकाळच्या मुहूर्तामध्ये जमलं नाही तर अभिजित मुहूर्तामध्ये तुम्ही घटस्थापना अवश्य करू शकता. यंदा नवरात्र ही 10 दिवस आले आहे, कारण तृतीया तिथी 2 दिवस आले आहे. तिथी वृद्धी असल्याने ही आपले नवरात्र 9 दिवसाऐवजी 10 दिवस नवरात्र आहे. सोमवारी घटस्थापना आल्यामुळे देवी हत्तीवरून येते, वाहन हत्ती आहे. याचे संकेत सुख आणि समृद्धी असते, म्हणजे आपले पूर्ण वर्ष हे सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे असते. उत्पन्न पाऊस हा भरभराटीचा असतो. मध्ये तुम्ही 10 दिवस देवीची उपासना कशा प्रकारे करू शकता किंवा देवीचा आशीर्वाद तुमच्यावरती कसा होईल, तर यासाठी तुम्ही या 10 दिवसांमध्ये जरूर सप्तशती पाठ करावे. तसेच त्यातील एक दिवस कुंकुमार्चन करावे, सवाष्णींची ओटी भरावे, कुमारिका पूजन करावे, स्तोत्रांचे पठण करावे. सर्व हे या 10 दिवसांमध्ये करावे. आध्यात्मिक साधना करावी, आपली ऊर्जा वाढवावी. तर अशा प्रकारे या नवरात्रोत्सवात तुम्ही उपवास करू शकता, तसेच दानधर्म करू शकता, पूजा अर्चा करू शकता, देवीचे वेगवेगळे स्तोत्र पठण करू शकता. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या सेवा करू शकता आणि नवरात्रोत्सवात आध्यात्मिक सेवा साधना करू शकता. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी, नवनवीन माहितीसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.